येईन शेंद्री मीठ बी आणलं वाटतं, शेंगदाण्याचं तेल बी आणलं. हा ना, उद्या आषाढी एकादशी, बरं झालं आणलं.
कोणी आहे का नाही घरी? पोरं बी शाळेत जात असन, ही गेली असन गप्पा आणायला. ए लते, लते, ए लते!
कोणाचा आवाज येऊ राहिला बाई? हे तो बाईचाच आवाज दिसतो बाई. पाहते. बाई, तुम्ही का? तरीच म्हणलं मला आवाज कोणीतरी देऊ राहिला, तुमच्यासारखाच आवाज आला मला. पण म्हणलं माई कान वाजत असन. ठेवा ना बाई पिशी खाली.
आले ना बाई मी, मला सुनायची गरज आहे ना. सुनायला कुठं माई गरज आहे?
दर्शन घेऊ द्या बाई मला.
नको पाडू पाया, तुझं डोकं झिजल ना.
मी काही चुकीचे म्हणले का बाई? पाय पडू द्या म्हणलं, लगे चाललं आडवं देडवं बोलणं. घरात पाय का दारात पाय, तुमची भुनभुन चालू होती. तुम्हाला कोण करा म्हणतं शेती? शेती होत नाही न लोकांवर ताण मारत्या.
तू करून दाखव मग शेती, मला म्हणती तर.
बरं बरं, बसा खाली एकदा, बसून बोला. बसा बाई, मी पाणी आणते हा. बाई, तुम्ही भाकर खायले का? काही करू खायला?
नाही नाही, खाल्ली. अगं बाई, मी घरूनच जेवून आले होते. पिठलं आणि भाकर होती खायला.
हा का? बाई आत्या, का केलं हे तुम्ही? लयच भारी केलं हो. तुम्ही तर लय सोनं नाणं करीता.
अगं बाई, मी कष्टान केलं, तुमच्यासारखं सावलीत नाही बसले. म्हणते ना, अर्धी माती तोंडात आणि अर्धी माती.
बस बस बाई, मी चहा आणते प्यायला.
बस बाई, नंतर चहा कर, आताच नाही प्यायची मला चहा.
बरं बरं बाई, तुम्ही जसं म्हणशाल तसं. काय आणलं बाई पिशवीत तुम्ही?
अगं, मी ना फुलंब्रीत गेलते ना.
हा.
तर मग पोरांना खाऊ आणला होता, जरासा काढून घे.
खाऊ आणला का? बर बर, बाजाराचा खाऊ मला लय आवडतो.
पोरांसाठी बरं, तू नको खाऊन घेऊ एवढा.
मी एवढा खाणार का? घासभर खाईन मी.
आणि घासभर खाते म्हणे.
बरं बरं, मी पोरायला बी ठेवीन.
ए बाई बाई, काय घातलं झबलं? साडी घाला नादर, पदर घ्या नीट. हे काय घालतं का नू झबलं? तुमच्या नवऱ्याला बी चांगलं पडतं.
नाही बाई, काम आवरूस तवरच घालते गाऊन. ती साडी घातली का आणि ती वल्ली गज होऊन जाते. नंतर काम आवरल्यावर साडी घालते मी. दिवसभर नाही घालत गाऊन, थोडे वेळ घालते.
आम्ही एवढे दिवस शेतात काम करू राहिलो, आम्हाला नाही पडली याची गरज, तुम्हालाच कशी पडती काय माहिती.
तुम्हाला जमत बाई ते, मला नाही जमत. मला नाही सुधरत काम त्या साडीमध्ये.
गप्पा मारत बसली आता, जाय आण ना चहा.
बरं बाई, आणते चहा, बसा तुम्ही.
बाई, यांना बोलायचं लागच नाही. थोडस बोलले तर आला राग आणि गेली तनफन.